सहा गाड्या इथे घटनास्थळी दाखल आहेत. काल सकाळी आग लागलेली आहे. जसा 10:30 वाजता जसं रबाळे अग्निशमन केंद्राला कॉल मिळाला, तात्काळ घटनास्थळी दाखल झालो आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. काल रात्री संध्याकाळी उशिरापर्यंत आगीवर नियंत्रण मिळवलं. रात्रीपासून कुलिंगचं काम चालू आहे. या आगीमध्ये 3 कंपन्या जळून गेलेल्या आहेत. तिन्ही कंपन्या आहेत. एक नॅप्था बनवणारी कंपनी आहे जिचं नाव आहे
जरा नो भारत. जरा है नो भारत.
क्लीन केम लॅबोरेटरीज आहे. एक जास्मिन प्रिंटर्स आहे. प्लॉट नंबर 737 1, 2, 3 अशा लगातार लागून कंपनी आहेत. आणि नव भारत इंडस्ट्रीज आहे. एक प्रिंटर कंपनीची आहे जी प्रिंटिंग करते, फार्मास्युटिकलला लागणारं मटेरियल बनवते कंपनी. 2 नंबरची आहे जी ती ग्रोसरी कंपनी आहे. एक R&D आहे वर, त्यांच्याकडे लॅब आहे. आणि तिसरी जे ते डांबर गोळी बनवते, डांबर गोळी जे नॅप्था त्याला लागतं ते कंपनी बनवते. त्यांचं सॉलिड मटेरियल जे होतंय ते मेल्ट झाल्यानंतर, आग लागल्यानंतर ते वाहत येऊन ह्या कंपनीच्या बेसमेंटमध्ये गेलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या कंपनीनं आग पकडलेली आहे. रात्रभर आगीचं कुलिंग चालू आहे.
कालपासून किती गाड्या अजूनपर्यंत फायर?
काल पूर्ण MIDCच्या गाड्या आणि नवी मुंबई, सिडको, खारघर वगैरे ONGCच्या संपूर्ण गाड्या घटनास्थळी दाखल आहे. अंबरनाथ, तळोजावरून गाड्या आलेल्या आहेत. आगीवर नियंत्रण मिळवलेलं आहे. रात्रीपासून कुलिंगचं काम चालू आहे.
त्याच्यामध्ये कोणी जखमी वगैरे आहे का?
जखमी वगैरे कोणी नाहीये. अजून सुद्धा बेसमेंट, डबल बेसमेंट असल्यामुळं अजून तिथे आग विझवण्याचं काम चालू आहे.
त्याच्यामध्ये फायर एनओसी वगैरे तुम्ही चेक केलं?
ते आता नंतरचा प्रश्न आहे. सध्या आता आम्हाला जे आहे कुलिंग ते करणं महत्वाचं आहे. ते आगीचं झाल्यानंतर सदरच्या गोष्टी बघितल्या जातील कोणाकडे काय आहे. परंतु थोडं एन्क्रोचमेंट असल्यामुळे थोडं आग विझवायला आम्हाला जरा अडचण जात होती काल खूप प्रमाणात.
कधीपर्यंत आगीवरती नियंत्रण मिळू शकतं काय?
आता हे कुलिंगचं काम चालू आहे. अंडरग्राऊंडला जे आग लागलेलं ते कुलिंग करतोय आम्ही. रात्रभर जास्तीत जास्त गाड्यांचा वापर करून पाणी मारण्याचा प्रयत्न करून आग विझवण्याचा प्रयत्न चालू आहे. पण बेसमेंटमध्ये असल्यामुळे हीट जास्त प्रमाणात असल्या बेसमेंटमध्ये उतरता येत नाही. डबल बेसमेंट आहे, त्याच्यामुळे आम्ही आज सुद्धा पुन्हा सकाळी रात्रभर कुलिंग केलेलंच आहे. हे प्रिंटर कंपनीचं पूर्ण ओके काम झालेलं आहे. फक्त आता जी ग्रोसरी कंपनी आहे, जी आहे जॅस्मिन आहे, तिचं आम्ही हे त्याचं काम करतो, कुलिंगचं काम करतो. ते डबल बेसमेंट आहे, त्याला दुसरा एक्सेसच नाही उतरण्यासाठी. त्याच्यामुळं आता आम्ही मागच्या साईडनं एक डोर ओपन करून तिथून एंट्री करण्याचा प्रयत्न करत आहे. आगीवर आता पूर्ण काबू आहे, पण ते कुलिंगचं काम करावं लागतं जास्त प्रमाणात.